CHANDUR BAJAR police स्टेशनमध्ये उत्कृष्ट कार्यरत उपनिरीक्षक पृथ्वीराज राठोड यांनी पोलीस खात्यामध्ये पस्तीस वर्ष सेवा दिली. तीस मार्च रोजी सेवानिवृत्त निरोप सत्कार समारंभ चांदूर बाजार पोलीस स्टेशनमध्ये यावेळी साजरा करण्यात आला. यावेळी उपनिरीक्षक पृथ्वीराज राठोड यांनी अनेक पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत पोलीस सेवामध्ये मोलाचे योगदान दिले. आपण जिथे काम करतो, दिवसरात्र एक करून मेहनत करतो, संघर्ष करतो आणि वरिष्ठांनी अशा पद्धतीने आपला सत्कार करणे यापेक्षा मोठा सन्मान काय असेल. आपल्या पोलीस ठाण्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून इतर सर्व सहकाऱ्यांनी सेवानिवृत्तीच्या दिवशी केलेल्या सन्मानाने पृथ्वीराज राठोड हे अत्यंत भारावून गेले होते. यावेळी उपस्थित असलेल्या त्यांच्या कुटुंबातील सदस्य व पोलीस कर्मचारी यांचे सुद्धा डोळे पाणावले होते. पोलीस खात्यामध्ये अनेक अडचणी आल्यात. या सर्व गोष्टीला मी समोर जाऊन वरिष्ठांपर्यंत माझ्याबाबत कोणतीही तक्रार गेली नाही. त्यामुळे प्रत्येकासोबत मनमिळाऊ स्वभावाने मी माझे कर्तव्य पोलीस सेवेमध्ये पार पाडले आणि अनेक क्षण माझ्यासाठी अविस्मरणीय राहणार असल्याचे राठोड यांनी यावेळी मत व्यक्त केले. तर चांदूर बाजार पोलीस स्टेशनमध्ये सात वर्ष वाहतूक सेवेमध्ये पृथ्वीराज राठोड यांनी कार्य केले. या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी अतुलकुमार नवगिरे, ठाणेदार सूरज बोंडे सह पोलीस निरीक्षक, कर्मचारी, मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनोद इंगळे यांनी केले.